पाहिलं बघा उभा राहिलाय. कमान लांबून आले माशांसाठी खास. हे टाक रे, त्या टाक, झाला टाक, झाला टाक, झाला टाक, टाक, मासा पकड, मासा पकड. या लेटेस्ट शाहरुख खान बघा आपला शाहरुख खान. या नाही बघा इथे बोगद पडलं बघा कसं आपल्या भातसा डॅमला. हे बघा इथून पाणी बघा कसा पडतो, एक नंबर असा पाणी पडतो. आणि बघा पूर्ण भातसा डॅम बघा किती मोठा आहे. बघा कुठे आहेत, इथे आहेत बघा कसं, एक नंबर. इथून असं वरतून पाणी येतोय. मित्रांनो इथं चिंबोरी आहे मोठी. बाबा ही बघा नुसतं वाकरा वाकरी भेटली ना, भेटली ना. नको रे, थांब बाबू थांब, हे घे पकड, जाऊ नाही द्यायची. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघा, ती बघा, ती बघा. हे धर ना बाबा, धरली ना, धरली बघा, प्रेमनी धरली. मोठी चिंबोरी. ए चिंबोरी चिंबोरी चिंबोरी, अशी अशी कर, अशी कर. तर हे मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय भातसा डॅमला. तर असा चाललोय बाहेर, खूप सारा पाऊस पडतोय, तर मस्तपैकी जाऊ भातसा डॅमला. तर तिथे जातो आणि तुम्हाला सर्व दाखवतो कसा काय. तर आता मी, बाबू आहे आणि पोरं आहेत थोडीशी आपली. तर बाबू जेवढ्यात कॉल आलता, बोलतो भातसा डॅमला जायचे, तर बोलतो चल जाऊ, तर बोललो चल. मित्रांनो तर आता आम्ही चाललोय भातसा डॅमला. तर बाबू बोलतो मला एवढ्यात घ्यायला. तर आता आम्ही बाबूंच्या इथे आहेत, तेव्हा बाबूंचं घर इथे आहेत. आता आम्ही तेव्हा याला काय चालू स्टोरी टाकायला बघ कसा व्हिडिओ काढतोय. तर चला आता इथून निघू भातसा डॅमला. मी आहे, बाबू आहे, अनुज आहे ना, अजून कोण कोण आहे रे अजून? मित्रांनो आता आम्ही निघलोय तर भातसा डॅमला आपल्या जायला. तर बघा, तर मित्रांनो आता इथे आम्ही थांबलो पेट्रोल टाकायला. तर पेट्रोल वगैरे आता टाकलाय आपण गाडीमध्ये. तर आता इथून निघू भातसा डॅमला सरळ. सावगावच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल घेतलं टाकून. तर बाबू कुठल्या मार्गे चाललोय आपण? कॅनल मार्गे, म्हणजे सरलांब्याच्या इथून चाललोय. तर चला पटापट, पाऊस तर भरपूर पडतोय, मजा पण येईल. मित्रांनो आपली दुसरी गाडी बबलू शेठ आहे, तिच्या बबलू शेठ बैलगाडा. तर चला पटापट या गाडीवर बाबूला मी परतून आहे आपला समृद्धी हायवे ना, आम्ही खालतून चाललोय. हे बघा इथून चाललोय. बाबा तलाव बघा, तलाव, पाण्याचा तलाव बघा इथं. आता ब्रिज खाली पाणी बघा किती आहे. ही मागची दुसरी गाडी आपली. तर चलो मित्रांनो, तरी बघा इथं आपली भातसा नदी बघा बाई, वरतून समृद्धी, खालतून आपली भातसा नदी. बघा इथं ब्रिज आहे खतरनाक, एक नंबर, एक नंबर हा का, एक नंबर. दोन नद्यांचा मिलन आहे बघा इथं. इकडून भातसा नदी आली आपली ना, तिकडून नाही माहिती कोणती आले. बघा दोन नद्या. या साईडला पण बघा, आपला ब्रिज आहे, इथून चाललोय आता आपण.
समृद्धी हायवेच्या मधोमध्ये डायरेक्ट वरतून हायवे चाललाय ना, खालतून आम्ही चाललोय. यो पाणी यार, दिल पाणी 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 पाणी. असा खतरनाक सीन आहे पण हा. आणि बघा कसा पडतो, एक नंबर, डायरेक्ट अंगावरती. मित्रांनो बघा मातीचा बघा ढिगारा किती मोठे आहेत. पूर्ण काम चालू आहे इथं. नाही, म्हशी बघा रोडला कशा चालल्यात. मूस आहेत मूस. पण हा सीन बघा कसा आहे, एक नंबर असा सीन आहे खतरनाक. कॅमेऱ्यामध्ये तरी एवढा नसेल भारी वाटत, पण समोर जाम भारी आहे. काय तर बॅनर सुद्धा लावला. इथं वाघ आहेत भरपूर, इथे वाघ आहेत. तर बघू शकता वाघ आहे तिथे, सर्व आहे तिथं पूर्ण आहे जंगलामध्ये. म्हणून आम्ही जास्त थांबत नाही, पुढं जातोय हळूहळू पटापट पटापट, जेवढ्या लवकर इथून निघता येईल तेवढ्या लवकर. तर चला मित्रांनो, तर हे बघा पूर्ण पूर्ण जंगल ना जंगल आहे. नाही तर वाघ पण एवढे आहेत ना, काय सांगू तुम्हाला. आता माझी फाटते थोडी थोडी, घाबरायला लागलो बॅनर बघितलंय ना. आधीच माहित होता आम्हाला इकडे वाघ आहेत, पण तरी पण आम्ही आलो. पायांचं हे पण दिसतात, ठसे पण दिसतात इथं. आता इथून पटापट निघू. पूर्ण जंगल आहे बघू शकता, पूर्ण पूर्ण जंगल ना जंगलच आहे. पाहिलं बघा उभा राहिलाय. कमान. तर मित्रांनो आता फायनल आपण पोहोचलोय भातसा डॅमला. तर पूर्ण भिजलोय आता. आता यो बघा गॉगल दे, गॉगल दे ना.
आम्ही पण भिजलो आता. गॉगल मनात चांगला दिसतो ना. थांब ना.
आता इथं फायनल पोहोचलोय. तुम्हाला आता भातसा डॅम दाखवतो एकदम जवळ येऊन जाऊ आता आपण, पुढे जाऊ एकदम. पाऊस पाऊस पाऊस.
अरे तेरे नाम केस आमचे तेरे नाम झालेत, कापायला लागतील पण नको. ऐक.
आता आम्ही चाललोय भातसा डॅमच्या एकदम जवळ आपल्या.
आमच्या अनुजला ॲनाकोंडा दिसला आहे.
अॅनाकोंडा नाही, ॲनाकोंडा, ॲनाकोंडा साप दिसलाय.
ॲनाकोंडा लेटेस्ट नाव आहे ना, लेटेस्ट तो पण लेटेस्ट आहे म्हणून लेटेस्टच नाव आहे ॲनाकोंडा.
तर चला आता जाऊ आपण. बाई इथून जायला लागतो बा कसा.
तुम्ही केव्हा ऐकला पण नसाल काय रे?
हा
तुम्ही कधी ऐकला पण नसाल ॲनाकोंडा. ते आमची माणसं बॅकर आहेत म्हणून आम्ही त्यांना कुठे नेत नाही.
ते पडशील बबलू, बबलू पडला असता तर बबलू.
चप्पल मोडली असती आता ना, मी पण मोडलो असतो.
तुला चप्पल महत्वाची का तू महत्वाचा आहेस?
तू
बघू शकता किती खडक आहे, फुल खडक आहे, फुल खडकावरून चाललोय. पारला तर दात दात डायरेक्ट घशात.
चप्पल हातात द्याव.
चिकट आहे बाई, चिकट आहे
चप्पल नाही माझा पाय माझा.
बाई साहेब. इथून बघू शकता मित्रांनो तुम्ही कसा पूर्ण बघा तिकडे जंगल आहे ना, पूर्ण वाघ आहेत, पूर्ण वाघ आहेत वरती, पूर्ण वाघ. तुम्हाला बॅनर पण दाखवले मी, बघू शकता. ओ टेक्नॉलॉजी दाखव दाखव बॉडी आपली. बाबा यो बॉडी बिल्डर
कपडा काढीत नाही बिल्डर, काय करायचं?
बाई. चला
तीन पॅक लावले होते इथं कोणीतरी
<laughs> 3 पॅक लावलं होतं बोलतो. <laughs> याचा झाला.
बरोबर ओळखू शकतो एक तर नाही बघ.
लेटेस्ट शाहरुख खान बघा आपला शाहरुख खान. या रित्या कसा, रित्या परत एकदा.
डॅम दाखव ना, एवढ्या लांब आलो आपण दाखवायला.
अरे तू घे ना. सनम तेरी कसम. लांबून आले माशांसाठी खास. हे टाक रित्या टाक, झाला टाक, झाला टाक, झाला टाक, टाक मासा पकड, मासा पकड. या या आलं आलं आलं. काढ रे काढ, काढ देत मासा काढ. ते झालेच पाटले पूर्ण, काय काढतो बघ कुठं धरलाय डायरेक्ट दगडीवर, मोठा दगड आहे त्याच्यावर. तर मित्रांनो हा बघू शकता आपला पूर्ण भातसा डॅम. तर हा बघा, अजून बघा नीट बघा, बघा इथून असा पाणी चाललंय. वाव, नाही इकडे बघा याचा काय चालू आहे.
हे घ्या, हे घ्या जुगाड.
ए घे रे, घे पी, पी रे, घे, ए घे ना पी ना.
हे बाबू घे. नको, घरवाले देखते इसलिए मैं कुछ करता नहीं.
इथं आलाय, इथं पडलेल्या बॉटल्या आहेत त्या, फोड ना अशा हातात. नको इथं काचा नको करू बाई, इथं काचा नाही करायची बाई. लोकांनी घाणबाग किती टाकलं इथं, लाज लज्जा शरम काहीतरी.
सर्व लोक येतात लांबच्या लांब.
बालका आल्या पिता तर घेऊन तर जा. काय रे घाण कशाला करता? इथं जोरात पडलाय तर कॅमेरा ऑन नव्हता आपला, पण जाऊ दे काय दगडी येत ना म्हणून मी कॅमेरा ऑन नाही करत, नाही तर मी पाडाचो. बेकार पडला बाबू. दगडी बघ किती आहेत. चिकट पण झालंय फुल. बघा इथून पाणी बघा कसा निघतोय, एक नंबर. बघा कसं चाललंय इकडं पाणी. तर चला जाऊ पुढं. बघा कसं चाललंय बघा.
ए, हात बदल, हात बदल. व्हिडिओ चालू आहे.
हो झालं इथं काका आहे मासं पकडतात. हे बघा इथं काका मासं पकडतात. तेव्हा तिथं पाण्यामध्ये पण आहेत बघा, मासं पकडायला आले. तुम्हाला एवढ्यात मी जस्ट बोललो ना बाबू पडलाय, तर बघा कसा लागलाय पायाला. पाय दाखव रे, पाय दाखव, लाजाचा नसतो बघा. अरे पाय चिरलाय बाईचा. तर तेव्हा कसा येतो नीट नाही आता त्याला. मित्रांनो हा बघा एकदम जवळून आपला भातसा डॅम, तर बघू शकता. तिथे आता शाहरुख खान म्हणतोय या सनम तेरी कसम. तर हे बघा, तर इथं काका पण हे मासं पकडतात. काका मासं भेटलात का? आता टाकलाय काका. आता इथं भुसा टाकलाय बघू शकता तुम्ही माशांसाठी. तर भेटतील काका ना मासं, माशी बघा. चला बघा इथून पाणी असं जातो. ए बाबालगम कुठे चालला? नो तर वा इथे आहे माग आणि मी इथे आहे. असं गॉगल बिगल काय लावला आणि फोटो शूट केला थोडासा, एक दोन फोटो काढले. तर इथं आपला माग आहे भातसा डॅम. नाही तर मी उभा आहे स्वतः तुमचा लाडका Mithilesh Dingore. जाम तारीफ केली मी माझी, बस झाली आता. <laughs> काय रित्या नाही तर हसतील झाली आता तारीफ तारीफ.
बस झाला.
इकडे बघा कसा पाणी चाललंय मागून. भाई फुल मजा आहे भातसा डॅमला. अजून गेट नाही ओपन झाले कारण की आपला भातसा डॅम अजून भरलेला नाही. आताची पावसाची सुरुवात आहे.
फोटो पडलात पण त्याला.
हा बघा, भातसा डॅमला बोगदे पडल्यात, तर इथून थोडं थोडं पाणी पडतोय, तुम्हाला दाखवतो बघा आता. नाही बघा इथे बोगदं पडल्यात बघा कसं आपल्या भातसा डॅमला.
वरची डाव तो वर तो वर.
हे बघा इथून पाणी बघा कसा पडतो, एक नंबर असा पाणी पडतो. आणि बघा पूर्ण भातसा डॅम बघा किती मोठा आहे, पूर्ण मुंबईला पाणी पुरवतो आपण भाई, मुंबईला. काय रे, टॉपचा विषय आहे भाई, टॉपचा आपला भातसा डॅम आहे.
टॉपचा विषय.
बघा कुठे आहेत, इथे आहेत बघा कसं, एक नंबर. इथून असं वरतून पाणी येतोय. रित्या बघा काय काय करतोय पाण्यात, आता आपण पण जाऊ चला पाण्यात. मित्रांनो बघा साप बघा कसं भिंतीला चिपकून आलेत बघा.
प्रेम तर घाबरत पण नाही रे.
बघा कसं ज्या आईला बेकार आहेत या.
बघितला रे प्रेम तुमच्या भारी निघला.
हे पडला पडला परत पडला असता ह्यो आता बाबू, दुसरी टाइम आहे पडाची. हे बघा कसा एक नंबर आहे पण इथं नाही रे त्या, एक नंबर असा वाटतो इथं.
मग तिथं भारी आहे.
मित्रांनो बघा पाणी बघा कुठून पडतोय डॅम वरून बघा.
डॅम डॅम लिकेज है, जान खतरे में,
डॅम लिकेज झाला आहे.
जान खतरे में.
इथून वाबू सारखा जाईल पाणी आलं तर वाबू सारखा डायरेक्ट. कसा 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 डायरेक्ट सनम तेरी कसम झोपून घे.
त्या फुलाला ठोकर जाऊन तिथं पहिले घरी जातात.
काय नाही अखा डोंगर बिंगर भरतील. हा बाबा यो बाहुबली. चिंबोरे बिंबोरे आहेत काय?
चिंबोरी आयटम
आहे ना मित्रांनो, इथं चिंबोरी आहे. आता थांबा. चिंबोरी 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 चिंबोरी. ही बघा छोटी आहे, छोटी छोटी चिंबोरी काढली ना भावानी.
नाच करते का यालाच लागत.
हे बघा भेटले बघा ही चिंबोरी, किती 7.5 किलोची, 7.5 किलो.
साईज बघा, साईज
साईज बघा, साईज साईज बघा, क्वालिटी बघू आपली, वरतून दाखव अशी.
ना क्वालिटी कशी.
अरे एक नीट दाखव ना बाबा. हे बघा चिंबोरी चिंबोरी चिंबोरी, बेकार आहे बघा अशी बारीकच्या बारीक.
तो बाई अॅनाकोंडा बोलतोय, अॅनाकोंडा
अने कोणा इकडे अशी अशी
साईज.
साईज बघा 7.5 किलोची.
तुम्हाला वाटला माल खपला असेल, माल खपला नाही. मी जात नाही माल आणायला म्हणून भेटला असता माल.
हा बघ कशी आहे. दे सोडून दे, सोडून दे बिचारीला, सोडून दे बघ, सोडून देऊ आपण, कारण की का जाम छोटी आहे तर दिली आपण सोडून. बघा आता तिला.
मग आता मी मोठी धरतोय.
ए आता बघ ना रे ते इथं बघ, याच्या खाली बघ, मोठी भेटली पाहिजे रे. मोज भेटली तर
नाही अॅनोकोंडा नाही, अॅनाकोंडा इथं.
याच्या खाली काहीच नाही. तिथं आहे का रे मित्रांनो?
प्रेम धर
इथं चिंबोरी आहे मोठी. बाबा ही बघा नुसतं वाकरा वाकरी भेटली ना, भेटली ना. दाखव रे, थांब बाबू थांब, एक पकड, जाऊन नाही द्यायची.
बाबा किती मोठी भेटले.
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघा, ती बघा, ती बघा. ए धर ना बाबा, धरली ना.
चावते रे ती.
धरली बघा, प्रेमनी धरली मोठी चिंबोरी. ए चिंबोरी चिंबोरी चिंबोरी, अशी अशी कर, अशी दाखव अशी.
हे चिमूट बांगडा.
हा, यो बघा, यो बघा कशी. मित्रांनो, पडले हातातून आमच्या, तर जाऊ दे आता तिला, तिथंच राहू दे, डॅमेज झाली ती. पांगोडा तुटला तिचा डायरेक्ट. भरपूर चिंबोरे असतील रे इथं.
बाबू पण लागला चिंबोरा.
बाबू पण लागला चिंबोऱ्या गावचा. बाबू चिंबोरे बघा, बाबू गेलाय. त्या दगडी खाली पण चिंबोरी. जेव्हा पकडतोय प्रेम. बाबा इथं पण आहे बघा, दाखव रे दाखव.
उजी नाही रे. ए, इकडे या.
हे बघा, हे काच असेल कोणतं घे ना, सिरियसली भेटतील जाम. प्रत्येक दगडी खाली आहेत.
ए, नको.
ए बाबू, ए या दगडी खाली बघ बाहुबली. या मी भातसा डॅमला आलो कशाला? फिरण्यासाठी नाही तर चिंबोरे भेटायला लागल्यात. आता घेतल्यात पकडायला बघा, नुसतं गव असतात. आता भाजीपुरती घेऊन जाऊ आम्ही. त्याला हिला घेतले बांधायला बघा हे प्रेमनी. प्रेम्स मस्त आहे चिंबोरी पण बरी आहे ना साईज नाही पेक्षा साधारण, एवढी पण मोठी नाही पण आहे.
धर कसं बघ.
रे त्या बांद्रे हिला लागला, ह्याच्या लागला तर डायरेक्ट बसलाय खाली.
दगड लागली, कोणतरी शिवाजीला वाटतं.
मी नाही दिल त्या रे मनातून काळजातून माझ्या तुला शिव्या.
बेकार लागली दगड ना.
हे दगड घेतले आपण हे करायला. हिच्या खाली आहे का बघू चिंबोरी.
माग लक्ष दे, माग लक्ष दे.
नाही रे, इथं आता चिंबोऱ्या पकडायला घेतात बाई. काय जिंदगी आहे आमची रे.
होती होती होती. पिल्ला नको आपल्याला.
होती इथं पण चिंबोरी, पण जरा पिल्ला होता छोटा. भाऊ कसा आहे?
अरे दगड काढले.
ए बघू, 7.5 किलोची पकडले जाम. ए, आणि इकडं आण बाहेर. चिंबोरे आहेत भरपूर, पण पिल्ला आहेत छोटी छोटी. बघू आता भेटतात का जरा गावसू.
ती सध्या चारायला गेलेली आहे.
हे बघा.
त्यांची मम्मी चारायला गेलेली आहे.
छोटी बघा किती. याने हातात बघा कशी धरले. तर चला आता बघू, चल आहे का?
काही समजला नाही रे, पलत्यात पण काही वाय बी दिसते तर बाबा. रस्त होती.
नाही येणार रे.
नाहीये. एकाने लक्ष ठेवावं लागेल ना.
ते दोघं जण तिकडं पकडतात, नाही इकडं आम्ही पकडतोय. बा बाहुबली बघा आमचा, यो रित्या बाहुबली. सापे साप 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 सापे सापे सापे. मग कसला बाबू काय पण त्या साप होता कुठला?
काय ना कोणा.
<laughs> कोणा दिसला शेवटी. अरे ॲनाकोंडा तर गेला, जाऊ दे आता.
तर मित्रांनो, इथं चिंबोरे आहेत पण जाम छोट्या छोट्या आहेत का, कारण की अशा मोठ्या नाहीत, जाम छोट्या छोट्या आहेत.
आम्हाला तिकडे लय भेट.
एवढ्या एवढीशा त्या काय फायद्याच्या नाही, जास्तीत जास्त एवढी साईज आहे, त्याच्यावरची नाही. पण त्या काय आपल्या फायद्याच्या नाहीत, कारण की ते जाम छोटे आहेत.
साईज लागते.
काय रे त्या अशी मोठी साईज पाहिजे तेव्हा काहीतरी वाटेल खाण्यासाठी चिंबोरी.
मग छोटे आहेत ते, वाढ होतील त्यांची. खाण्यासाठी काहीतरी वाटत चिंबोरी म्हणून आहे.
आता मी तर नाही खात चिंबोरी, पण येता खातात.
ही झाडातल्या दुर्बीर निघतं का रे? त्या झाडातल्या दुर्बीर
अरे धुरण ढग येतो बाई.
ढग आल्या काय खाली?
धुका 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 एक प्रकारचा.
मनातला कोणतरी तिथं उक्का वडतं का काय?
काय वाटतं, काय वाटतं, हुक्का वाढतोय का बोलतोय तिथं.
मला पोटबीट लावला का जंगलात बसलं फुकाला.
ए येडा झाला. नाचतोय रित्या आला, रित्या बाई पॉम्पला लागला नाचाला. मधोमध पाण्याच्या उभा आहेत बघा आम्ही कसं.
तू ग म्हणती धोका मी दिला.
इकडे
लागताय ते मारू मारू.
मित्रांनो, आता आम्ही इकडून निघलेलो, तर आता चाललोय. भाऊ कुठे चाललो आता? आजूक भास्ता डॅमला यायचं. आता कुठे जायचे? पण डॅमलाच जायचे. चला डॅमलाच जायचे, गाडी बसून घेऊ. आता धरले काडी ना, रित्याला घेतो सानपाडी दादा. ए फेकून दे ना त्या.
नाही
ए तुझ्या आईची लागताय का लय मारील.
तुला मार.
माझ्या हातात बघ कशी.
माझे लागला पण नाही.
हा तू उघडा आहेस, पायावर चापाचाप देईन. मित्रांनो, तर आता आम्ही आलोय व्ह्यू पॉईंट वरती. तर तुम्हाला दाखवतो, एक नंबर असा इथून व्ह्यू दिसतो. आपला भातसा डॅम एकदम पूर्ण दिसतो इथून वरतून. किती पाणी ते पण समजतोय. तर चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथून बघू शकता आपला भातसा डॅम कसा दिसतोय. पाणी बघा किती, वरतून बघा कसा दिसतोय, एक नंबर कसा दिसतोय बरं त्या.
एकदम
त्याच्यावरती पण लगेच डॅम आहे.
फुल पाणी ना, फुल पाणी ना, पाणीच आहे इथं.
त्याच्यावरती तिकडं ना
साई कसं
हे बघा कसं इथं थांबल्यात. नाही इथून बघा किती खाली खोल आहे पूर्ण.
ते शेंगा आल्यात ना दाखवा.
<laughs> कारण तो मंदिर बघा कसा दिसतो वरतून. सॉरी, इथं बघा I love Basta कसा लिहिलाय, एक नंबर ना. मागे आपला भातसा डॅम. इथून बघा, वरतून बघा कसा दिसतो.